नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
नांदेड जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसानं कहर केलाय. अनेक गावांचा संपर्क तुटला असून शेतीचं कामे मोठं नुकसान झालंय. परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले तर शेती पिकांचंही अतोनात नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. शेतीचं प्रचंड नुकसान झालं असून पावसानं शेतकऱ्यांच्या जनावरेही दगावली असून शेतकरी कष्टकरी यांचे सर्व अतोनात नुकसान झालंय. परिणामी शेती आणि शेतकऱ्यांचं अर्थकारण मोडून टाकणारा हा पाऊस ठरला असून या नुकसानाची दाहकता आता समोर आली आहे. लोहा तालुक्यात अनेक ठिकाणी निळा, शेलगाव, पिंपळगाव, पोखरी, भोशी, कारेगाव, खडकमासरी, सायाळ, पेनूर, सोनखेड परिसरात रस्तेचे रस्ते, झाडे, वाहने, दुकाने वाहून गेल्याचं चित्र दिसून येत आहे. पूरबाधित क्षेत्रात जिल्हाधिकारी, तहसीलदार, कृषी विभाग कर्मचारी, लोकनेते, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्री महोदय यांनी पाहणी केली. पण पूर ओसरल्यानंतर पूरबाधित क्षेत्रात प्रतिबंधात्मक उपाययोजना राबणे अत्यंत गरजेचं आहे. जसे की साचलेलं पाणी प्रवाहित करणे, प्रवाहित करणं शक्य नसेल त्या डबक्यात जळके, ऑइल टाकणे, अबेटिट करणे, डस्टिंग करणे, घरोघरी जाऊन पाण्याचे टँक, कूलर, टायर इतरांनी तापीच्या नोंद करून घेणे, रक्त नमुने गोळा करणे, पिण्याचे पाणी तपासणे, ब्लिचिंग पावडर धुळे धुरळीकरण करणे, शक्य असेल तर गोळ्या औषधे कॅम्पस आयोजन करणे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात आरोग्य विभागानं तातडीनं उपाययोजना राबवण्यासाठी आपत्कालीन वैद्यकीय आणि हंगामी मनुष्यबळ मागणी करून तात्काळ उपाययोजना राबवाव्यात अशी जनतेतून बोलल्याचं व जनतेतून मागणी होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. तेजवार्ता न्यूज नेटवर्क प्रतिनिधी चंद्रकांत वाघमारे, लोहा, नांदेड.
व्हिडिओ बनवा. असं
दुसरं माझा गिलास फुटून गेला.
मा भाभी पाणी पाणी आहे पाणी.
व्हिडिओ का सगळं गेलं. व्हिडिओ कर.
ए, पसारा काढू लागल्यावर व्हिडिओ कर. हो, चालू आहे, तेच चालू आहे.
थोडा किनारे गेला का उधर?
अशा दर्या पट मारकर पीतो है. ये नहीं से रखता ढकलो इसको, सरकता है, ढकलो जरा.
काही कामाचं नाही.
मी शेलगाव धानारातून बोलत आहे. आमच्या सगळ्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. सरकारची माझे निवेदन आहे की आम्हाला आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी आणि आमच्या घराला घरकुल मिळावं असं बांधकाम करून द्यावी. गोरगरिबाचं सगळं आमच्या गावात पाणी शिरलेलं आहे आणि सगळं आमच्या घरात सगळं वाहून गेलेलं आहे. लहान लहान लेकरांना खूप त्रास आहे आमच्या. मी सरकारला हेच निवेदन करीन की आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी आणि आता आमच्या नुकसानाची भरपाई करून द्यावी.
हर साल ऐसा है बोलना.
होणार आहे हर वारी दरवर्षी
दरवर्षी आम्हाला हेच नुकसान आहे आणि आम्ही स्वतः कष्ट करून खाणारे लोक नुकसान भरपाई आम्ही कुठून करावं?
हे बघा, हे असे लहान लहान लेकरं आहेत बघा आमचे हे. हे लहान लहान लेकरं आहेत आमचे हे.
नुकसान आहे. लेकरं आमचे भिजून आजारी पडते.
एवढे एवढे लेकरं आहेत आमचे, आम्ही कसं राहावं इथं? हे बघा, हे लेकरं आहेत आमचे, नुसतं पाण्यात भिजले. हा, कसं करावं आम्ही? हे निवेदन आम्हाला द्यावं लागेल तुम्हाला. आम्ही रोज करून खाणारे माणसं आहेत, शेतकरी नाही काय नाही, आम्ही आम्हाला काहीच उपयोग नाही.
आलं काय?
सब छोटे छोटे बच्चे हमारे, कुछ बच्चे बड़े नहीं ना, कुछ भी नहीं ना, घर में पानी घुस गया ना हमारे. हम तकलीफ से बेजार है, हमारे तकलीफ को पहचाने देते तो अच्छा है, नहीं तो हम चल जाते भाई के. हाँ, हम भाई के चल जाते, हमारे पास तो अच्छा है, हम गरीब आदमी रोज कमा के खाने वाले खेत में. हाँ, हमारा कुछ तो भी करना पड़ता तो ठीक है, नहीं तो कुछ फायदा नहीं ना. गाँव में रहेगी भी ये निवेदन दे रहने को होता तो क्या रहने की मतलब है यहाँ पे?
नदी के किनारे तो क्या है?
रहने में ये देखो, गाँव वालों को बताइए सबको, गाँव वालों को क्या है क्या नहीं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.